नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मराठीचा मी सर्वाधिक सन्मान केला, अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून मीच प्रयत्न केले, प्रताप सरनाईकांचा यू टर्न. परभणीत शरद पवारांना मोठा धक्का, माजी आमदार बाबाजानी दुर्राणी 8 जून रोजी अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात नाट्यमय कलाटणी, निलेश चव्हाणने मैत्रिणीला सोबत ठेवले होते, तिच्याच मोबाईलचा केला होता वापर. नाशिक सिंहस्थ कुंभमेळा, मुख्यमंत्र्यांनी घेतली बैठक, 13 आखाड्यांचे प्रमुख साधू उपस्थित. आणि ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानातून UPI हवाला व्यवहारातून पकडले 12 हेर. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यात मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यामध्ये वाढ झाल्याने मोटारसायकल चोरीची गुन्हे जास्तीत जास्त उघडकीस आणण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांनी स्थानिक गुन्हे शाखेला दिलेले आहेत. त्याच अनुषंगाने दिनांक 30/5/2025 रोजी पोलीस हवालदार भागवत शेलार यांना माहिती मिळाली की अंबाजोगाई शहरातून चोरी गेलेल्या गाड्या तळेगाव शिवारामध्ये घरामध्ये विक्रीसाठी ठेवलेल्या असून त्याची डील होणार आहे. या गुप्त बातमीवरून स्थानिक गुन्हे शाखा बीड येथील पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे व त्यांच्या पथकाने तळेगाव येथे छापा मारला असता आरोपी शेख इलियास शेख गफार वय 25 वर्षे राहणार तळेगाव तालुका जिल्हा बीड हा चोरीच्या गाड्यांसह मिळाला. आरोपीकडून एकूण 7 मोटारसायकली अंदाजे किंमत 6 लाख रुपयाचा मुद्देमाल तपासकामी जप्त करण्यात आला. त्या मोटारसायकली अंबाजोगाई, जालना, छत्रपती संभाजीनगर येथून चोरल्याचे आरोपीने सांगितले. सदर कारवाई पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर व अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई श्रीमती चेतना तिडके यांच्या मार्गदर्शनाखाली LCB बीडचे PI Shri Usman Shaikh, PSI Siddheshwar Murkute, police हवालदार भागवत शेलार, विकास राठोड, दीपक खांडेकर, राहुल शिंदे, नितीन वडमारे, विकी सुरवसे, सुनील राठोड, मच्छिंद्र बीडकर यांनी केली. बीड जिल्ह्यातील माजलगाव शहरातील मेन रोड मस्जिद चौक या ठिकाणी बेशिस्तपणे चालणारे ऑटो रिक्षामुळे तसेच दुचाकींमुळे रहदारीस मोठी अडचण होत आहे. तरी माजलगाव शहरातील वाहतूक पोलीस प्रशासनाकडून या गोष्टीची तात्काळ दखल घेण्यात यावी आणि बेशिस्त ऑटो चालकांना शिस्त लावून सामान्य नागरिकांची गैरसोय दूर करावी अशी मागणी माजलगाव शहरातील नागरिकांकडून होत आहे. पुण्याहून बीड तालुक्यातील डेक्कनमोहा येथे वडिलांच्या अंत्यविधीसाठी येत असताना मुलाच्या कारला अपघात होऊन मुलगा जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना पाथर्डी शिरूर रोडवर शिरूर कासार तालुक्यातील मानूर शिवारात घडली. ढेकनमोहा येथील संतोष मदन थापडे वय 40 वर्षे हे पुण्यातील वाघोली येथे स्थायिक झालेले आहेत. दिनांक 31 मे 2025 रोजी त्यांचे वडील मदन अश्रुबा थापडे वय 70 वर्षे राहणार ढेकनमोहा यांचे निधन झाल्याने संतोष थापडे व त्यांची पत्नी हे दोघेजण त्यांच्या खाजगी कारमधून काल सायंकाळी अहमदनगर पाथर्डी मार्गे बीड ढेकनमोहाकडे येत असताना ते शिरूर कासार तालुक्यातील मानूरजवळ आले असता समोरून येणाऱ्या आयशर मालगाडीने त्यांच्या कारला जोराची धडक दिली. या अपघातामध्ये संतोष मदन थापडे वय 40 वर्षे यांचा मृत्यू झाला, तर त्यांची पत्नी नीता थापडे या गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. वडिलांच्या अंत्यविधीसाठी येत असताना मुलावर देखील काळाने झडप घातल्यामुळे एकाच कुटुंबातील बापलेकांचा मृत्यू झाल्याने ढेकनमोहा गावावरती शोककळा पसरली आहे. माजलगाव तालुक्यातील पात्रूड येथे घराचे काम चालू असल्याने बांधकामाला पाणी मारण्यासाठी नळाची मोटर लावत असताना विजेचा जोरदार धक्का बसून 21 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला. कृष्णा माणिक शीतकर वय 21 वर्षे हा तरुण नवीन घराला पाणी मारत असताना त्याला विजेचा जबरदस्त शॉक लागल्याने तो बेशुद्ध पडला असता त्याला तात्काळ माजलगाव येथील संजीवनी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र त्याला डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या घटनेने पात्रूड येथे हळहळ व्यक्त केली जात आहे. माणिकराव शीतकर यांचा कृष्णा हा एकुलता एक मुलगा होता. बडतर्फ पीएसआय रणजीत कासले याबाबत एक मोठी अपडेट समोर येत आहे. वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर मिळाल्याचा दावा करणारा आणि धनंजय मुंडे, संजय शिरसाट तसेच राष्ट्रवादीतील अनेक दिग्गज नेत्यांवर आरोप करणारा बडतर्फ पीएसआय रणजीत कासले याला मुंबई गुन्हे शाखेने दिल्ली येथून अटक केली आहे. लोकप्रतिनिधींची बदनामी करणे तसेच जातीजातींमध्ये द्वेष निर्माण केल्याप्रकरणी रणजीत कासले याच्यावर कालच बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 2 गुन्हे दाखल करण्यात आले असून त्याला दिल्ली येथे अटक करण्यात आली आहे. रणजीत कासले याला अटक केल्यानंतर न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. रणजीत कासले हा निलंबित आणि बडतर्फ होण्यापूर्वी बीड पोलीस दलात सायबर गुन्हे शाखेत पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होता. ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यात जेलमध्ये जाऊन जामिनावर बाहेर आल्यानंतर तो दररोज सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करत अनेक दिग्गज लोकप्रतिनिधींवर बेछूट आरोप करत होता. तसेच त्याने दिल्ली येथे एका हॉटेलच्या गच्चीवरून आपण आत्महत्या करणार असल्याचे सोशल मीडियावर म्हटले होते. याच कारणास्तव तेथील सुरक्षा रक्षकांनी त्याच्यामध्ये शाब्दिक चकमक देखील झाली होती. मेहकर पंढरपूर पालखी महामार्गावर ट्रक आणि दुचाकीचा समोरासमोर अपघात होऊन या अपघातामध्ये दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना आज रविवार दिनांक 1 जून रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या दरम्यान घडली. महारुद्र भीमराव लोंढे राहणार खालापुरी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड असे ठार झालेल्या व्यक्तीचे नाव असून ते तेलगावकडून माजलगावकडे दुचाकीवरून जात असताना टालेवाडीजवळ माजलगावहून तेलगावकडे जाणारा ट्रक आणि दुचाकीची समोरासमोर धडक झाली. यामध्ये महारुद्र लोंढे हे जागीच ठार झाले. पालखी महामार्गावरील रस्त्याच्या मधोमध पडलेल्या भेगा याच या अपघाताला कारणीभूत असल्याचे बोलले जात आहे. टालेवाडी व पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी महामार्ग बनवणाऱ्या गुत्तेदारावर गुन्हा नोंद करा अशी मागणी लावून धरत प्रेताचा पंचनामा करण्यास पोलिसांना बराच वेळ मज्जाव करत 4 वाजेपर्यंत टालेवाडी फाट्यावर ग्रामस्थांनी गोंधळ घातला होता. महाराष्ट्राची लोकवाहिनी असलेली सर्वांची लाडकी लालपरी ST बसचा आज 77वा वर्धापन दिन असून ST बसच्या वर्धापन दिनानिमित्त पाटोदा आगारात आयोजित कार्यक्रमात बस स्थानक स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. आगार व्यवस्थापक श्री सतीश तिडके, वाहतूक अधीक्षक खेडकर, वाहतूक निरीक्षक बांगर, काळे, परजणे व इतर सर्व कर्मचारी वर्ग यांनी पाटोदा आगारात उपस्थित असलेल्या सर्व प्रवाशांना पेढे व फुले देऊन ST वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. युवा दर्पण लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, पाटोदा. सुप्रसिद्ध सिने अभिनेते देवदत्त नागे यांनी आज श्री तुळजाभवानी मातेचे दर्शन घेतले. झी मराठीची लोकप्रिय मालिका जय मल्हारमध्ये त्यांनी श्री खंडेरायांची भूमिका साकार केली होती. उदे ग आंबे उदे या मालिकेत भगवान शंकरांची भूमिका साकारली. वीर शिवाजी, लागी तुझसे लगन, बाजीराव मस्तानी, देवयानी इत्यादी मालिका तसेच संघर्ष, तानाजी, सत्यमेव जयते इत्यादी चित्रपटांमध्ये देखील त्यांनी काम केले आहे. या दर्शनामुळे 3.5 शक्तिपीठांचे दर्शन पूर्ण करण्याची इच्छा पूर्ण झाल्याचे त्यांनी सांगितले. मंदिर संस्थानाच्या व्यवस्थेमुळे उत्तम दर्शन झाल्याचे सांगून समाधान व्यक्त केले. यावेळी मंदिर संस्थानाकडून त्यांचा श्री तुळजाभवानी मातेची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. युवा दर्पण लाईव्हसाठी हनुमंत मस्तूद, माढा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.